आगरी पद्धतीची कोलंबी बनत आहे इथे आमच्या स्टॉलवर. सगळं आगरी पद्धतीचे, सगळं सगळ्या आगरी पद्धतीचे पदार्थ मिळतात.
सगळं आगरी पद्धतीचं मिळेल. इकडे पाठीमागे आगरी कट्टा हे लिहिलेलं आहे.
हां, समर्थ कृपा महिला बचत गट, शहापूर.
काय आपलं नाव?
स्नेहल पातकर.
स्नेहल पातकर, राहणार
हां, आम्ही शहापूर खातिवली.
खातिवली, शहापूर, जिल्हा ठाणे.
हां,
हे काय सगळं आगरी पद्धतीचं आहे आपल्या? काय काय दाखवा मला जरा.
हे सुरमई आहे, हे आगरी पद्धतीचं आहे, आमच्या आगरी मसाल्यानी बनवलेलं आहे.
हा, अच्छा, आगरी मसाल्यामध्ये सगळं.
हां, आगरी मसाले पॉपलेट आहेत.
पापलेट.
हां, आता फ पहिला दिवस आहे त्यामुळे जरा आज लहान साईज आहे, नाही तर मोठी साईज उद्या मिळेल.
अच्छा, छोटं ठेवलंय. म्हणजे आता चार दिवस इथे इव्हेंट आहे.
हो नक्की, चार दिवस परेलला, नरे पार्कला.
कुठे यायचं? परेलला यायचं, नरे पार्क मैदान. अच्छा, अजून काय काय आपल्याकडे?
बांगडा आहे.
बांगडा आहे.
हां, बांगडा फ्राय.
हे डिशमध्ये ठेवले एक एक.
हां, हे डिस्प्ले म्हणून ठेवलेलं आहे, मग कस्टमर येईल तसं आम्ही बनवून देतो इथे.
अच्छा अच्छा, पुढे काय काय दिसतंय आपल्याला? भरपूर मांदेली.
मांदेली आहे. हां, मांदेली फ्राय.
अच्छा, आणि ते अच्छा, इकडे काय स्पेशल वेगळं?
हां, ती पण मांदेलीच आहे. हां, इकडे पाया सूप आहे.
पाया सूप, मटन मटन पाया सूप.
हां हां हां, हे चिकन कलेजी आहे.
अच्छा, इकडे चिकन कलेजी.
हां, हे हां आगरी मस हो आगरी मसाले.
अच्छा, हे लाल भडक मसाले दिसतात सगळे आगरी मसाले तुमचे होममेड. अच्छा,
हे मटण कलेजी आहे.
मटन कलेजी,
हां, ही कोलंबी आहे.
कोलंबी.
हां, हे वडे आहेत.
हे कोंबडी वड्याचे वडे.
हां, कोंबडी वड्याचे वडे. हे वडे बनवलेले आहेत.
कोंबडी वडे, वजडी.
हां, ही वजडी आहे. वजडी.
अच्छा, तुम्ही एक किलो नग घेता का? नग घेऊन बनवता.
हां हां,
अच्छा, पण भरपूर मेहनत असते याच्यामध्ये क्लीन करण्यापासून, साफ करायला, उकडून शिजवून घ्या ते उकडून.
हो, मग साफ करायला भरपूर वेळ जातो त्याला. हां हां, इथं येऊन साफ करतो.
अच्छा, याचे सुक्क चिकन.
हे सुकं चिकन आहे. हां, चिकन लपेट आहे.
अच्छा,
हां, हे ग्रेव्ही चिकन आहे.
Gravy chicken.
हां,
गरम नको करू, पार्सल दे.
हे ग्रेव्ही चिकन आहे आणि हे मटण आहे.
अच्छा, ग्रेव्ही चिकन, मटन.
हां, हे गर गरम वडे मिळतील.
हे आप आणि तर तुम्ही गरमागरम वडे करून देता.
हां, वडे बनवून देतो.
एवढं सगळं आपल्याकडे मिळतं.
सोलकढी आहे.
सोलकडी पण मिळते.
हो हो,
अरे वा. हे जर कोणाला खायचं असेल तर कसं आपल्या थाळीचा काय भाव आहे, कसं आहे?
थाळी पाहिजे तर थाळी सिस्टीम आहे आमच्याकडे.
हा
जर सेपरेट वेगळं वेगळं पाहिजे असेल तर ते पण आहे. पार्सल पाहिजे असेल तर याच्यामध्ये पार्सल देतो आम्ही.
हा, पण मुंबईकरांना जर खायचं असेल इथे येऊन तर आपला टाइम काय असतो इथे?
तरी अकरा साडे अकरापर्यंत हे जेवणाचे स्टॉल चालतात, साडे अकरा बारापर्यंत.
मग चार वाजेपासून, चार पा पाच वाजेपासून अकरापर्यंत मिळून जाईल.
हो हो,
हे सगळं तुमचं होममेड आगरी फूड खायला मिळेल.
हां, सगळं.
अच्छा,
तांदळाची भाकरी पण आहे.
तांदळाची भाकरी.
हो,
आणि आपल्याकडे थाळी सिस्टम असेल तर काय भावामध्ये थाळी मिळते?
थाळी सिस्टीम आहे, म्हणजे अडीचशेपासून ते फिश फ्राय, म्हणजे आज लहान पीस आहे पण उद्यापासून आणखीन मोठी येईल मच्छी, तर ते आमचं चारशेपर्यंत असतो.
पुढचे चार दिवस अकरा बारा तेरा चौदा एप्रिल, चार दिवस इथे अस्सल आगरी पद्धतीचं खायला मिळणार आहे मंडळी.
हां, चार दिवस आहे आणि गरम मिळणार आहे.
खातिवली
खातिवली शहापूरवरून आलो आहेत आम्ही, समर्थ कृपा महिला बचत गट.
बचत गटाच्या आहात तुम्ही आणि आपलं कुटुंब पूर्ण काय तर काय कुटुंब?
हां हां,
पातकर, पातकर कुटुंब.
किती वर्षापासून व्यवसायामध्ये आहात?
माईक ठेवा तिथेच.
हे मला आता तसं बचत गटाच्या माध्यमातून वीस वर्ष आली.
वीस वर्ष झालं. म्हणजे तुम्ही असं फिरत असता कंटिन्यू?
सेकंड राऊंडला
माझ्या म्हणजे महिला होत्या बरोबर, आता माझे मिस्टर यायला लागले.
तुम्ही ऑर्डर पण घेता जेवणाच्या?
हो.
आपला नंबर सांगा.
तुम्ही एकटे थांबा.
Eight zero eight seven five one nine two eight five.
सगळं नॉनव्हेज?
सगळं
अच्छा.
तुम्ही
मंडळी, यावर कॉन्टॅक्ट करा आणि जर तुम्हाला हे अ, मुंबईमध्ये खायचं असेल तर अ, नरे पार्क मैदान, परेल या ठिकाणी भेट द्या.
त्याचप्रमाणे नरेंद्र दत्ता
ताई, तुम्हाला शुभेच्छा.
तुमचा राऊंड होणार.
या नक्की ताईंना भेट भेट द्या आणि अवश्य ट्राय करा.
अवश्य या.
अवश्य या.
आमच्याकडे.
एक अकरा, बारा, तेरा, चौदा एप्रिल दोन हजार चोवीस.
आम्हाला प्रतिसाद पण चांगला मिळाला पाहिजे.
प्रतिसाद पण द्या आणि या जेवणाची चव चाखा.
की दोन दोन पार्टनर ठेवा.
धन्यवाद ताई.
Thank you.